नमस्कार मित्रांनो, आज आपण या बैलगाडी क्षेत्रामध्ये खूप काही गोष्टी पाहिल्यात. आज आपण या क्षेत्राशी अ, जुळून असलेले एक अ, आपल्यासोबत ताई आहेत. अ, ताई नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमची ओळख द्या ना पहिले.
मी रजनी आहे, उल्हासनगरची.
अ,
मी पाच नंबरला राहते.
अ, या क्षेत्राबद्दल आवड म्हणून काय सांगाल तुम्ही?
आवड म्हणजे आम्ही येतो इकडे, हे दादा आहे, ते दादा आहे, हे लय चांगलं आहे, गाडी मालक लय चांगलं आहे, इकडचं लोक लय चांगलं आहे. आम्ही येतो, आम्हाला इज्जत भेटत आहे. जे आम्ही असते त्यांनी दादाकडे ते आम्ही देतो आम्हाला, तेच आम्ही अजून काय आहे आपलं.
मित्रांनो, कसं असतो ना, मी नेहमी बघतो अ, ही जी माणसं आहेत ना, यांचा कधीच काही नसतं का मला एवढंच पाहिजे तेवढंच पाहिजे, जे खुशीने देतो ते मान्य करतात.
हां, आम्ही जे आम्हाला खुशीनं भेटतो आम्ही घेतो. आम्ही काय जबरदस्ती कोणाला करत नाही. आम्ही काय भाऊ आहे, ताई कोणी पण असू द्या, आम्ही जबरदस्ती कोणाला करत नाही. जे भेटतं आम्ही दादाकडून आम्ही ते घेतो. असं आमच्याकडे काय अपेक्षा नाही.
अ, एक आवड कशी काय सांगाल तुम्ही काय?
आम्हाला इकडे कधीपासून मग दीड वर्ष झालं मला आवडतो बैलगाड्याचं सरते यायला. मग ते बैलगाडा असं धावतो सगळं एक्स वाय झेड.
अ, तुमचा पण काय बैल बिल आहे कसा काय?
माझी नाही, पण माझी जे एक बहीण आहे सुरभी नामाची, त्याच्याकडे दोन बैल आहे.
कधी तुम्हाला वाटतं आपला पण एक बैल पळावा मैदानात?
वाटतो आम्हाला, पण आम्हाला मला घ्यायचं, मला आवड आहे घ्यायचं, पण आता थोडी प्रॉब्लेम चालला आहे, पण घ्यायचं मला बैल.
अ, अजून बघता तुम्ही का शर्यती होतात, लोक आनंद करतात, मजा करतात, कसं वाटतं तुम्हाला, तुमच्या मनाने काय वाटतं?
मला लय आवडतं, मला आवडणी आम्ही येतो, फिरतो, दिवसभर राहतो, बस.
आणि कुठेतरी ना मित्रांनो, या बैलगाडी क्षेत्रामध्ये खूप काही गोष्टी बघण्यासारख्या आहेत. या क्षेत्राने सर्वांना त्यांचा पोट भरण्यासाठी म्हणा, काही म्हणा, धंदेवाले झाले, सर्व गोष्टी पूर्ण केलेल्या आहेत. काय सांगाल तुम्ही? एक तुमचा मत सांगा तुम्ही या क्षेत्राबद्दल थोडाफार, काय तुम्हाला काय वाटतं?
मला तरी हे क्षेत्रामध्ये चांगलं वाटतं. मला काही दहा दहा दुकानं फिर फिरल्यापेक्षा इकडलं काही इज्जत भेटतं आहे, माणसं ओळखतं आपल्याला, आम्ही त्यांना ओळख देतो.
कुठेतरी नंदीचा आशीर्वाद भेटतो तुम्हाला.
नंदीचे पण भेटतो, छोटं मतलब मोठं भाऊ असतं, कोणी पण असतं दादा, त्यांच्या भेटतो, आम्ही पण त्यांना आशीर्वाद देतो, बाबा हां त्यांच्या बैल चांगले राहावा, त्यांचे घरदार चांगले राहावा.
अ, मित्रांनो, काय आहे, मैदान चालू असतात, अ, प्रेक्षक वर्ग देखील खूप येतो आणि आज अ, सर्व हे पण आपल्या जोडले तर कुठेतरी आनंद वाटतं का आपलं बैलगाडी क्षेत्र भरपूर पुढे चाललं आहे. तुम्हाला काय वाटतं, कुठपर्यंत चाललाय आणि कसा चाललाय?
मला तर लई आनंद वाटतो. मला आई जगदंबा कृपानी पुढे जाऊ द्या, अजून चांगलं होऊ द्या, अजून नाम होऊ द्या बैलगाड्या शर्यतीमध्ये लोकांचं, सगळ्यांचं नाम होऊ द्या, जन्म सुखा सगळ्यांना ठेवा.
अ, कुठेतरी ना ज्या ठिकाणी मैदान असतं त्या ठिकाणी तुमची उपस्थिती असते, कसं काय माहिती पडतं तुम्हाला काय?
आ आम कसं ओळखीचे लोक इकडे, आमच्याकडे नंबर आहे त्यांच्याकडे, माझा नंबर आहे, माझा नंबर त्यांच्याकडे आहे. त्यांनी मला फोन करत नाही, मी त्यांना फोन करते. धंदेवाला आहे त्यांना आम्ही फोन करतो की दादा कुठे सरती. आता आमच्याकडे बॅनर येते कधी कधी, बॅनर मग आम्हाला माहिती पडतं की इकडे इकडे सरती आहे.
आणि मित्रांनो, आपण कसं ना मैदानात आलं तर आपापल्या गाड्या वगैरे घेऊन येतो. कधी यांना जायला वगैरे गाडी नसेल तर कसा होतो तुमचा?
म्हणजे नाही कळलं मला.
म्हणजे जाता आता समजा आपल्याकडे गाडी वगैरे काय नाही तर कोणता टेम्पोवाला म्हणा, कोणी पण आपल्याला
ना आम आमच्या इकडे कोणी पण टेम्पोवाला असू द्या, कोणी पण सगळं चांगलं आहे. कोणी कुणाला पण हात दिला, कोणी पण आम्हाला घेऊन जातं, असं विषय नाही, काही तर प्रॉब्लेम नाही.
म्हणजे सपोर्टिव्ह आहेत सगळे.
सपोर्ट हो.
अं, अजून अं, तुम्हाला काय सांगायचं वाटतं का वेगळं काय?
आता जे सांगायचं होतं मी सांगितलं.
चालेल, शुक्रिया ही मुलाखत.
Thank you.